तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एका NFOबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे, म्हणजे न्यू फंड ऑफर. जे काय आपले छोटे मोठे इन्व्हेस्टर आहेत, म्हणजे जे म्हणतात की बाबा 100 रुपये किंवा 500 रुपये ह्या बेतातलं काहीतरी सांग, 1000 2000 असला आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला जमत नाही, महिन्याला जास्तीत जास्त आम्ही एवढे इन्व्हेस्ट करू शकतोय, असे बरेचसेच कार्यकर्ते आपले म्हणतायत. सो त्यासाठी आपण NFOची सिरीज केलेली आहे, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, म्युच्युअल फंडमध्ये महिन्याला 100 ते 500 रुपयेपर्यंतची इन्व्हेस्टमेंट करू शकता. असे म्युच्युअल फंड आणि बेस्ट म्युच्युअल फंड आपण तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण अशाच पद्धतीचे काही म्युच्युअल फंड्स, म्हणजे एक असा म्युच्युअल फंड आहे जो कन्झम्पशनशी रिलेटेड आहे आणि त्याचा नवीन NFO म्हणजे ही एक नवीन फंड ऑफर आहे जी मार्केटमध्ये सध्या येणार आहे, ज्याच्यातून तुम्ही काय करू शकता, फक्त 100 रुपयामध्ये ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करू शकता. हो मित्रांनो, आणि रिटर्न तुम्ही म्हणला तर रिटर्न पण खूप चांगले आहेत, त्याच्याबद्दल मी पुढे तुम्हाला माहिती नक्कीच देतो. तर चला जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण ह्या फंडबद्दल थोडीशी माहिती घेऊया की हा फंड नेमकं ह्याचं नाव काय आहे. ॲक्सिस म्युच्युअल फंडचा हा फंड आहे मित्रांनो, आणि ॲक्सिस कन्झम्पशन फंड असं याचं नाव आहे. आणि ही जी काय स्कीम आहे ती ओपन एंडेड स्कीम आहे, म्हणजे तुम्ही काय करू शकता, कधी इन्व्हेस्टमेंट करू शकता, कधी ह्यातून एक्झिट ह्या ठिकाणी होऊ शकता. आता बघा, म्हणजे कोणताही लॉक इन पिरियड ह्याला नसणार आहे, नाहीतर उगाच तुमच्या डोक्याला मागणं वनवा नको की बाबा इन्व्हेस्टमेंट केली आणि 3-4 वर्ष पैसे अडकून राहिले. सो असा काही ह्या ठिकाणी मॅटर नाही आहे. डेफिनेटली तुम्ही कधी पैसे टाकू शकता आणि कधी ह्यातून काय करू शकता, विड्रॉ ह्या ठिकाणी करू शकता. आता मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी फंड कधी लॉन्च होणार आहे, 23 ऑगस्टला ह्या ठिकाणी फंड लॉन्च होणार आहे, म्हणजे ऑलरेडी फंड लॉन्च झालेला आहे. आणि फंडची मित्रांनो क्लोजिंग डेट कधी आहे, म्हणजे 6 सप्टेंबरला आहे, म्हणजे अजून काही दिवस आहेत ज्याच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, या फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. आता मिनिमम इन्व्हेस्टमेंट बघा मित्रांनो 100 रुपये. आता बरेचसेच कार्यकर्ते खुश झाले असतील, कारण इतक्या छोट्या अमाऊंटमध्ये सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि मित्रांनो ही जी अमाऊंट जरी छोटी असली तरी रिटर्न सुद्धा मित्रांनो खूप चांगले ह्या ठिकाणी मिळणार आहेत. असं नाही की बाबा 100 रुपये इन्व्हेस्टमेंट केले तर रिटर्न्स कमी येतील, असं काही नाही आहे. सगळ्यांसाठी ह्या ठिकाणी काय हा मार्केट खुला आहे, ह्या ठिकाणी रिटर्न्स मिळवण्याची जी काही आहे संधी आहे ती सगळ्यांसाठी आहे, ते बरोबरची या ठिकाणी मिळणार आहे. 100 रुपये जरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले असेल तरीसुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी रिटर्नसुद्धा चांगलेच मिळणार आहेत. आता थोडक्यात आपण काय करूया, ह्या स्कीमची थोडीशी माहिती घेऊया की बाबा आता ह्याच्यावर मिळणारे रिटर्न्स किती असणार आहेत. आता बघा, आत्तापर्यंत जे रिटर्न दिलेले आहेत ह्या फंडने, म्हणजे अर्थातच आत्तापर्यंत हा ETF म्हणून ट्रेड करत होता, पण आता ह्या ठिकाणी ह्याचं काय रूपांतर झालेलं आहे, म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा रूपांतर झालेलं आहे. म्हणजे आता ह्या ठिकाणी तुम्हाला ॲन्युअलाइज जे काही रिटर्न मिळणार आहेत, लॉंग टर्मचे CAGR return जे मिळणार आहेत ते साधारणतः 19 ते 20% मिळू शकतात. हे खूपच जास्त मित्रांनो बेस्ट रिटर्न आहेत, कारण बघा सेव्हिंग अकाउंट 4% देतं, बँक FD आपल्याला 6% देते, पतपेढीसुद्धा आपल्याला मॅक्सिमम 12% रिटर्न मिळेल. ह्याच्यावर तर आपल्याला कोणतेच रिटर्न ह्या ठिकाणी मिळणार नाही. पण ह्या ठिकाणी जर लॉंग टर्मसाठी तुम्ही इन्व्हेस्टेड राहिलात तर 19 ते 20% रिटर्न तर इझिली तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. आता कदाचित माझे मराठी मित्र ह्या ठिकाणी थोडेसे खुश झाले असतील की बाबा छोट्या अमाऊंटमध्ये काहीतरी भावाने बेस्ट सांगितलं, नाहीतर प्रत्येक वेळेला भाऊ काही ना काहीतरी मोठंच ह्या ठिकाणी घेऊन येतो जे आमच्या आवाक्याच्या बाहेरचं असतं. म्हणजे बऱ्याचशाच वेळेला काय होतं की 1000चे स्टॉक, 2000चे स्टॉक, ओके. सो ह्यासाठी हा व्हिडिओ मी स्पेशली बनवला तुमच्यासाठी.
100 रुपयामध्ये सुद्धा आपले छोटे इन्व्हेस्टर्स या ठिकाणी काय करू शकतात, इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी पोर्टफोलिओची जराशी माहिती घेऊया. म्हणजे आता ह्याच्यामध्ये कंपन्या कुठल्या कुठल्या असणार. आता नावातच आहे बघा कन्झम्पशन. आता ज्यांना माहीत नाही कन्झम्पशन म्हणजे काय त्यांना मी थोडक्यात सांगतो. कन्झम्पशन म्हणजे अशा कंपन्या मित्रांनो ज्या काय करतात, असे प्रोडक्ट्स बनवतात जे आपल्या डेली ॲक्टिव्हिटीमध्ये काय केले जातात, यूज केले जातात किंवा कस्टमरसाठी ह्या ठिकाणी बेनिफिशियरी असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचे बघा भारती एअरटेल आहे. आता आपण डेली सिम कार्ड यूज करतो, बरोबर आहे. जे काही बोलणं असतं फोनवर ते आपण करतो. त्यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड आहे. आता ह्यांच्या काही गाड्या वगैरे आहेत, आपण डेली गाड्या यूज करतो, बरोबर आहे. त्यानंतर हिंदुस्तान युनिलिव्हरचं काही प्रोडक्ट्स आहेत मित्रांनो, त्याचं खोबरेल तेल वगैरे आहे, आपण ते डेली डोक्याला लावतो. ओके, अशा पद्धतीच्या डेली यूजमधील ज्या काही गोष्टी आहेत ना, अशा ज्या काही प्रोडक्ट्स बनवणाऱ्या कंपन्या आहेत, अशा कंपन्यांमध्ये काय होणार आहे, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होणार आहे. आता टोटल बघा मित्रांनो, कंपन्या पोर्टफोलिओमध्ये 31 असणार आहेत. म्हणजे थोडक्यात काय असणार आहे मित्रांनो, कंपन्यांची संख्या पण खूप जास्त कमी आहे, जेणेकरून इथं तुम्हाला प्रॉफिट पण चांगलाच या ठिकाणी मिळणार आहे. सो डेफिनेटली मित्रांनो, हा जो काही म्युच्युअल फंड आहे तो बेस्ट म्युच्युअल फंड आहे. तुम्ही लॉंग टर्ममध्ये ह्याच्यासाठी काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये नक्कीच करू शकता. सो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून जावा. हे जे काही सबस्क्राईबचं बटन आहे ते तोडा फोडा काय करायचं आहे ते करा, पण मला त्याच्यावर मित्रांनो सबस्क्रायबर्स पाहिजेत म्हणजे पाहिजे. तुमचं प्रेम ह्या ठिकाणी दाखवून द्या. जर खरे मराठी व्यक्ती असाल तर ह्या ठिकाणी मराठी कम्युनिटीला सपोर्ट करण्यासाठी आणि त्याचबरोबर मराठी कम्युनिटीला पुढे नेण्यासाठी आपण हे चॅनल बनवलेलं आहे. सो तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी मला फार जास्त महत्त्वाचा आहे. सो प्लीज सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.